नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण जाणून घेणार आहोत एक नव्या टॉपिकवरती, तोच म्हणजे महाभारत. तर महाभारत तुम्हाला सर्वांना माहितीच असेल आणि हा महाभारत कसा घडला हे पण तुम्हाला माहिती असेल. तर मित्रांनो, ह्या महाभारतातील एक उल्लेखनीय गोष्ट म्हणजे बार्बरिक म्हणजेच भीमाचे पोते घटोत्कच याचा मुलगा. आणि मागच्या रीलमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी बाबा खाटू श्यामजी यांच्याबद्दल काही सांगणार आहे. हाच तो ब्लॉग नक्की बघा लास्टपर्यंत. तर नमस्कार, मी ओमकार गावडे. ह्या ओमकार गावडे चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बार्बरिक म्हणजेच बाबा खाटू श्यामजी हे राजस्थानला स्थायिक आहेत. तर मित्रांनो, त्यांना नाव बाबा खाटू श्यामजी कसे पडले हे आता आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, एकदा बार्बरिक तपश्चर्येसाठी बसले आणि त्यांना स्वयं आदिशक्ती प्रसन्न झाली आणि त्या आदिशक्तीने त्यांना 3 बाण दिले. आणि ज्यावेळी महाभारताचा सुरुवात झाली त्यावेळी बार्बरिक यांना वाटले की आपणही महाभारतात प्रवेश केला पाहिजे. ही गोष्ट बार्बरिक यांनी आपल्या मातेसमोर मांडली. त्यावेळी मातेने त्यांच्याकडून वचन घेतले, जोही पक्ष कमकुवत असेल त्याच्या बाजूने तू लढ. हे वचन त्यांनी स्वीकारले. जर बार्बरिक यांना 3 बाण होते, त्या 3 बाणामध्ये बार्बरिक यांनी महाभारत काही क्षणातच संपविले असते हे श्रीकृष्णाला माहिती पडले. त्यानंतर श्रीकृष्णाने बार्बरिक यांच्यासमोर सर्व महाभारतातील गोष्ट मांडली. जर कौरव कमी पडले तर बार्बरिक यांना त्यांच्या बाजूने लढलं पाहिजे, जर पांडव कमी पडले तर बार्बरिक यांना त्यांच्या बाजूने लढलं पाहिजे. आणि ते संपूर्ण दृश्य त्यांना दाखविले. श्रीकृष्णाचे हे छायाचित्र बघून बार्बरिक यांनी स्वयं श्रीकृष्णांच्या चरणाशी आपलं शिर दान केलं आणि एक अशी इच्छा दाखवली की मला हे महाभारत पूर्ण पाहायचं आहे. श्रीकृष्णाने तथास्तु असा आशीर्वाद दिला आणि राजस्थानातील उंच शिखरावरती त्यांचं शिर ठेवलं. त्यानंतर श्रीकृष्णाने त्यांना असाही आशीर्वाद दिला की जो भक्त तुझी मनापासून सेवा करेल आणि ज्या भक्ताच्या आयुष्यात दुःख असेल आणि तो भक्त तुझ्या चरणाशी नतमस्तक असेल तर त्याचं दुःख काही क्षणातच निघून जाईल. आणि आपलं नाव श्याम असंही दिलं. मित्रांनो, करोडो भक्त बाबा खाटू श्याम यांचे आहेत. त्यांच्या दरबारात जाऊन नक्कीच आपलं दुःख कमी होऊ शकतं. तर बार्बरिक यांचं नाव बाबा खाटू श्यामजी असं आहे. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत जय हिंद.